हा बोल. आमच्या या चिमुकल्या चावमेव आता सुट्टीच्या मजेत कडक चहा घेतात आपण पाहतात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे.
येतील.
आमचे हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज
आय, माझा दुसरा कप चालू आहे आता.
पठारे यांचे चिरंजीव कृष्णा महाराज पठारे आपण पाहतात.
घेतला आमचा व्हिडिओ. पुन्हा घ्यायला पण आली पाहिजे. तर पटक्यानवरती.
सुट्टीच्या मजेत कडक चहा, सुट्टीच्या मजेत कडक चहा घेतात आमच्या या चिमुकल्या पिऊ आपण पाहत आहात. सुट्टीच्या मजेत कडक चहा. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे.
मी एक कप आमच्या माझ्या दादा
हे पण कडक असा चहा घेत आहात सुट्टीच्या मजेत कडक दोन दोन कप कडक चहा.
आता चौथा चालू आहे, दोन. तिसरा कप चालू आहे, तिसरा.
तिसरा कप आहे का
तिसरा नाही तर चौथा आणि एक पाचवा.
महाराज? तू तुमचं स- नाव सांगा याच्यामध्ये.
ओ ओम रवींद्र शेलार.
ओम रवींद्र हरिभक्त परायण ओम रवींद्र शेलार आपण पाहत आहात.
ओ, दुसरा कप.
सुट्टीच्या मजेत सुट्टीच्या मजेत दु दुसरा कप घेत आहात.
असा एक व्हिडिओ बनवा बर का. दुसरा कप.
आलाय आलाय. सुट्टीच्या मजेत रथावरती बसून कडक चहा पिताना आपण पाहतात हरिभक्त परायण पांडुरंग महाराज पठारे यांचे चिरंजीव.
पुन्हा आमच्या जवळचा गाडा ना.
एकदम मज्जेत मज्जेत कडक चहा, कडक चहा.
तिच्यामध्ये.
वीरभद्र पायी दिंडी सोहळा चिंचोली फाटा ते ताहाराबाद जात असताना आपण पाहत आहात बिरोबा मंदिर बेलकर वस्ती पायथ्याशी आता दिंडी या ठिकाणी फराळाच्या पंक्तीसाठी थांबलेले आहात. आणि आमच्या या चावम्याव चावम्याव पिऊ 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 कडक सुट्टीच्या मध्ये मध्येमध्ये कडक चाय पित आहात आपण पाहत आहात.
कप. माझा चौथा.
थंड थंड
माझा पण चौथा. मी गावात एक
चाय कसा आहे? गरम आहे का थंड आहे?
गरम.
गरम गरम चाय, सुट्टीच्या मजेत कडक कडक चहा, गरम गरम चहा.
माझा पाचवा कप आहे, कारण घरी एकदा पेलो आणि गावात एकदा पेलो.
बाय बाय सॅलोड
काढा आमच्या दोघांना.
झाले आता बरं का. आता इकडे एक आहे, स्टॉप करू.